श्री स्वामी समर्थ. आपल्या सर्वांचं स्वागत आहे. दर्शन झाल्यावर मंदिराच्या पायरीवर किंवा ओट्यावर का बसावे? आपल्यापैकी बऱ्याच जणांना आपल्या वडीलधाऱ्या लोकांनी कधीतरी सांगितले असेलच त्याचे कारण. तसेच या परंपरेचे मूळ कारण म्हणजे आपण जर तिथे बसून श्लोक म्हणायचे असतो, जो बहुतांश लोकांना माहितीच नाही तसेच विसरून गेलेले आहे. तुम्ही स्वतः हा श्लोक वाचायला हवा आणि तो आपल्या भावी पिढीला येणाऱ्या लोकांना सांगायला हवा. तो अनायासे मरणम बिना देणे जीवन देहाते तव सानिध्यम देही मे परमेश्वरम या श्लोकाचा अर्थ असा आहे की माझा मृत्यू कोणत्याही त्रासदायक परिस्थितीत होऊ नये. मी एखाद्या जागेवर पडून कोणतेही कष्ट घेऊन एका जागी पडू नये. माझा मृत्यू चालत फिरत असताना व्हायला हवा. माझे जीवन हे सक्तीच नसावा, तसेच मला कोणत्याही आश्रयाची गरज पडू नये. जसे पॅरलेस झालेल्या माणसाला एका जागी पडून राहावा लागते तसे माझे जीवन लाचार बनू नये. ईश्वराच्या कृपेने माझा आयुष्य बिना भिक्षेन निघून जावे. अर्थात मला जेव्हा मृत्यू येतो तेव्हा मी परमेश्वरच्या समोरच असताना यावे. हे परमेश्वरा, मला असं वरदान दे की मी वर मागितला आहे की माझा मृत्यू चालत फिरत आला पाहिजे. आणि तसेच लक्षात ठेवा, आपण देवाकडे धन दौलत, पैसालता, गाडी बगला काही मागणार नाही, कारण हे सर्व ईश्वर आपल्या कर्मानुसार आपल्याला सर्व काही देत असतो. यामुळे देवदर्शनानंतर अशीच प्रार्थना करा. नाही ही प्रार्थना आहे नाही याचना वेगळ्या प्रकारे असते. जसं की धन, घर, व्यापार, मुलगा मुलगी, संसारी सुख, अनेक गोष्टी याचना म्हणजे हे एक प्रकारची भीक होय. तर प्रार्थना ही एक वेगळी असते. प्रार्थनेला एक विशेष अर्थ असतो, ती श्रेष्ठ असते, विशिष्ट असते. प्रार्थना म्हणजे एक प्रकारचा निवेदन असते. त्यामुळे ईश्वराकडे प्रार्थना करा, सांगितलेल्या प्रकारे तो श्लोक करा, त्यामुळे आपल्याला निश्चितच मन समाधान होईल व प्रसन्न वाटेल. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि आपल्या मित्रांबरोबर शेअर करायला विसरू नका. तसेच आपली प्रतिक्रिया कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.